हिरण्यकेशी मधील प्रदूषण प्रश्नी प्रांताधिकारी कार्यालयावर धडकला ग्रामस्थांचा मोर्चा. खणदाळ, नांगनूर, अरळगुंडी, कडलगे आणि इदरगुच्ची आदी गावातील ग्रामस्थांचा सहभाग. पंचवीस जुलैपर्यंत या प्रश्नावर तोडगा काढण्याचे प्रशासनाचे आश्वासन. संकेश्वरमधील हिरा शुगर कारखान्याचे मळी मिश्रित पाणी आणि नगरपालिकेचे सांडपाणी यांच्या हिरण्यकेशीमध्ये थेट मिसळल्याने नदीतील पाणी प्रदूषित होत असून याचा त्रास संकेश्वर पुढे असणाऱ्या नदीकाठावरील खणदाळ, नांगनूर, अरळगुंडी, कडलगे व इदरगुच्ची आदी गावातील ग्रामस्थांना सोसावा लागतो. तेथील जनावरांसह माणसाच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ लागलेत. त्यामुळे येथील ग्रामस्थांनी आज गडहिंग्लज येथील प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून या प्रश्नावर तोडगा काढण्याची मागणी केली आहे.
पिण्याचं स्वच्छ पाणी, प्रत्येक गावाला पिण्याचं स्वच्छ पाणी, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
श्री महालक्ष्मी मंदिरात एकत्र जमून ग्रामस्थांनी घोषणाबाजी करत प्रांत कार्यालयावर धडक दिली. अमर चव्हाण, डॉक्टर नंदाताई बाभुळकर, श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष संपतराव देसाई, कॉम्रेड संजय तरडेकर आदींनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. यावेळी उपस्थितांनी तीव्र शब्दात त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
दोन हजार नऊ पासून साहेब ज्यावेळी हिरण्यकेशी सहकारी साखर कारखाना दोन तीन हजार टनाचा होता तोपर्यंत त्याचं साहेब प्रदूषण पाणी नदीत येत नव्हतं. पण दोन हजार नऊ नंतर साहेब त्यांनी बऱ्यापैकी वर्षात त्या कारखान्याचं डेव्हलपिंग करून तो कारखाना आज दहा हजार टनाचा गाळपाचा झालेला आहे. आणि दहा हजार टन गाळप असल्यामुळं दरवर्षी ते किमान दहा ते बारा लाख टन ऊसाचं गाळप करतात. आजची वस्तुस्थिती जर साहेब बघितला तर जे स्पेंट वॉश म्हटलं जातंय ते स्पेंट वॉश कारखान्यापासून डायरेक्ट नदीच्या पात्रात साहेब एक पाईपलाईन लावून टाकलेली आहे. दुसरं साहेब संकेश्वरची स्मशानभूमी जी आहे ती एरियापासून त्या पूर्ण आम्ही सगळं फिरून बघितले साहेब. तिथं जर बघितला तर चार वड्यांचं पाणी येत आहे. एक मोठा वडा आहे तो संकेश्वर नगरपालिकेचं पाणी साहेब थेट डायरेक्ट किमान नाही म्हटलं तर एक किंवा सांडपाणी एक दोन तीनशेच्या मोटरचं पाणी म्हणजे हातानं जर त्याचं हे करायचं झालं तर एक कासरा म्हणायला काय हरकत नाही, एवढं पात्र भरून साहेब पाणी येते. दुसरी गोष्ट साहेब संकेश्वर सहकारी साखर कारखान्याचं पाणी साहेब त्या पद्धतीनं आम्ही मला वाटतंय जानेवारी महिन्यात त्या पद्धतीनं प्रदूषण महामंडळाकडे एक पत्र दिलेलं होतं आणि सव्वीस जानेवारीला साहेब प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पाण्याची तपासणी करून गेली. ज्यावेळी पाणी पिण्यासाठी साहेब चार पॉईंटनं पाणी असेल तर ते त्याच्यावर जर त्याची पर्सेंटेज गेली तर ते पाणी पिण्यास लायक नाही अशा पद्धतीचा निकष शासन आणि प्रदूषण महामंडळ सांगतंय. साहेब त्यातल्या एका वड्याचं पाण्याचं जर तुलनात्मक हे केला असा तर एकशे नव्वद ज्या पटीत त्याचा विचार जर केला असा तर एकशे नव्वद टक्के पाणी साहेब त्या पद्धतीने आहे. साहेब हे नुसतं एकाच नाही तर चार ते पाच वड्याचं पाण्याचं प्रदूषणाचे रिपोर्ट साहेब आम्ही तुमच्याकडे जोडलेले आहेत. इथंच हे साहेब थांबलेलं नाही आहे. तर शाहू मोकाशी म्हणून त्यांनी जी कोर्टात न्याय मागितला साहेब, गेली आठ ते दहा वर्षे ते सातत्यपूर्वक कोर्टात लढाई करतात साहेब.
थांब, बाहेर बाहेरच थांब.
साहेब आज जर बघितला तर दोन हजार नऊ पासून तुम्ही ज्या खुर्चीवर प्रांत म्हणून बसला ह्याच्या अगोदरच्या प्रांत साहेबांना सुद्धा आमची विनंती होती की आम्ही जरी कोण नाही आलो असलो तर गावच्या लोकांनी बीडीओच्या मार्फत प्रांतांना लेटर दिलेलं होतं, तहसीलदारांना साहेब पत्र दिलेलं होतं.
हां. मग आता बाहेर कधी यायचं? आलो थांब, आलो थांब.
पण साहेब काय झाले देवाला ठाऊक, कुणी याच्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जात नाही. साहेब तो माणसानं ज्यावेळी हे केलं त्यावेळी दहा लाख वरती काहीतरी साहेब दंड त्या साखर कारखान्याला झाला. ज्यावेळी दंड होतोय त्या दिवशी समोरचा माणूस आरोपी आहे हे साहेब सिद्ध होत आहे आणि त्यांनी दंडाची रक्कम काय केली तर ती साहेब बीडीओच्याकडे दंडाची रक्कम भरली. कर्नाटकच्या कोर्टातनं हिरण्यकेशी सहकारी साखर कारखान्याचे पैसे कशासाठी आल्यात ते साहेब ग्रामपंचायतच्या खात्यावर पडू नयेत. साहेब आम्हाला पैसे नको आहेत, आम्हाला आमचं मिळणारं पाणी स्वच्छ पाहिजे आहे. साहेब मी का तुम्हाला या सगळ्या गोष्टी सविस्तर सांगण्याचं कारणच इतकं आहे साहेब, एक माणूस लढाई कोर्टाच्या मार्फत केलेली होती, त्या पद्धतीनं ग्रामपंचायतच्या लोकांनी वारंवार रित्या तहसीलदारांच्याकडे असेल बीडीओंच्याकडे असेल पत्र दिल्या. साहेब आता मात्र आमचा अंत झालाय. साहेब ज्यावेळी आम्ही शेतात पाणी देतो, तुम्हाला फोटो सुद्धा मी देतो साहेब, ज्यावेळी पाणी आम्ही शेतात सोडतोय साहेब त्यावेळी निरम्याचं पाणी ज्या पद्धतीने फेस होतोय त्या पद्धतीचं पाणी येतंय साहेब. ज्यावेळी माणसाच्या अंगाला पाण्याचा स्पर्श होतोय साहेब, किमान अरळगुंडी, कडलगे आणि नांगनूर चाळीस टक्के लोकांना स्किनचा आजार चालू झाला आहे.
त्यानंतर प्रांताधिकारी मल्लिकार्जुन माने यांच्याशी शिष्टमंडळाची चर्चा झाली. यावेळी हा दोन राज्यातील प्रदूषण महामंडळाचा प्रश्न असल्याने पंचवीस जुलै अखेर यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील अशी ग्वाही प्रशासनाने दिली आहे.